थोडी रात्रीची वेळ झालेली होती आणि एक महिला बसमध्ये बसलेली होती. बसमध्ये बसून ती एका दुसऱ्या ठिकाणी जात होती. पण मात्र बसमध्ये बसल्यानंतर तिला ज्या ठिकाणी उतरायचं होतं त्या ठिकाणी ती उतरली नाही आणि दुसऱ्याच एका बसस्टँडवर गेली. मग बसस्टँडवर गेल्यानंतर त्या ठिकाणी जी ते उतरली त्या ठिकाणी मात्र ती गोंधळून गेलेली होती, कारण की त्या ठिकाणी तिला काहीही सुधरत नव्हतं, काहीही समजत नव्हतं की ती नेमकी कोणत्या बसस्टँडवर आली आहे आणि त्या बसस्टँडवर एवढी गर्दी नेमकी का आहे, म्हणून तिची तारांबळ त्या बसस्टँडवर उडालेली होती. आता तिची तारांबळ पाहून त्या ठिकाणी एक तरुण आला आणि त्या महिलेला गोड गोड बोलू लागला. कुठं जायचं आहे, काय जायचं आहे, कुठून आलात, या सगळ्या गोष्टींची विचारणा त्या महिलेकडं करू लागला. पण मात्र त्या महिलेला कुठं जायचं आहे हे तिला सांगता येत नव्हतं, म्हणून त्या तरुणानं तिची मदत करायचं ठरवलं. त्या तरुणाने त्या महिलेला सांगितलं, काहीही काळजी करू नका, मी तुम्हाला बरोबर तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी नेऊन सोडतो. आता त्या महिलेनं त्या तरुणावर विश्वास ठेवला आणि तो तरुण त्या महिलेला दुसऱ्या एका बसमध्ये घेऊन गेला आणि ती बस जेव्हा दुसऱ्या ठिकाणी थांबली त्या ठिकाणी तो तरुण त्या महिलेला घेऊन बसमध्ये उतरला आणि उतरल्यानंतर त्यानं त्याच्या 4 मित्रांना फोन केला आणि 4 मित्रांना फोन करून लवकर या ठिकाणी या, अशा अशा पद्धतीचं काम आहे असं त्याच्या मित्रांनी सांगितलं. आता त्याच्या मदतीला त्याचे मित्रसुद्धा आले आणि ते मित्र त्या महिलेला घेऊन जवळच्या एका गेस्ट हाऊसमध्ये गेले आणि गेस्ट हाऊसमध्ये गेल्यानंतर त्या एका महिलेबरोबर 5 जणांनी रात्रभर नको ते कृत्य केलं आणि धक्कादायक गोष्ट केली. यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गोव्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि दक्षिण गोव्यामधल्या फरतोडा परिसरामध्ये राहणारी एक 25 वर्षीय महिला होती आणि ती 25 वर्षीय महिला एका बसने प्रवास करत होती. पण मात्र तिला ज्या ठिकाणी उतरायचं होतं त्या बस स्टँडवरती उतरलीच नाही, तर दुसऱ्याच एका बस स्टँडवर गेली. त्या बस स्टँडचं नाव आहे कदंबा बसस्टँड. कदंबा बसस्टँडवरती उतरली आणि त्या ठिकाणी उतरल्यानंतर तिची तारांबळ उडाली. कुठं जायचं आहे, काय जायचं आहे तिला काहीही समजत नव्हतं, तिची तारांबळ उडालेली होती. आता हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी असणारा एक तरुण आहे, तो तरुण हा सगळा प्रकार पाहत होता, म्हणून तो त्या महिलेच्या जवळ गेला, तिला विचारू लागला, बोलू लागला, पण मात्र त्या महिलेनं जे सांगितलं ते ऐकून त्यानं तिचा गैरफायदा घ्यायचं ठरवलं. तो तिला म्हणला, ठीक आहे, काही हरकत नाही, काही काळजी करू नका, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला नेऊन सोडतो, असं त्या महिलेला म्हणला आणि तिला दुसऱ्या एका बसमध्ये बसवलं आणि बसमध्ये बसून तो तिला दुसऱ्या एका ठिकाणी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्यानं त्याच्या 4 मित्रांना त्या ठिकाणी बोलून घेतलं. 4 मित्र त्या ठिकाणी आले आणि हे चारही मित्र त्या महिलेला घेऊन जवळच्या एका गेस्ट हाऊसमध्ये गेले. तारीख होती 22 जानेवारी 2025ची. 22 जानेवारी 2025ला रात्री त्या महिलेला ते 5 जण एका गेस्ट हाऊसमध्ये घेऊन गेले आणि गेस्ट हाऊसमध्ये घेऊन गेल्यानंतर रात्रभर त्या महिलेसोबत बारीबारीनं बारीबारीनं नको ते कृत्य करू लागले. त्या महिलेबरोबर रात्रभर त्यांनी नको तो प्रकार केला. आता हा सगळा प्रकार त्यांनी केल्यानंतर 23 तारखेला सकाळी त्या महिलेला जवळच्या एका रेल्वे स्टेशन परिसरामध्ये नेऊन सोडलं आणि ते त्या ठिकाणाहून फरार झाले, पसार झाले. आता त्या महिलेला त्या परिसरामध्ये नेऊन सोडल्यानंतर त्या महिलेला काहीही समजत नव्हतं, काहीही सुधरत नव्हतं, कारण की रात्रभर तिची झोप झालेली नव्हती. आता रस्त्यानं काही गाड्या जात होत्या, येत होत्या आणि ती त्या गाड्यांना हात दाखवत होती, त्यांच्याकडं मदत मागत होती, त्यांना लिफ्ट मागत होती. जाणारे येणारे लोक काही तिच्याकडं बघत होते तर काही लक्षसुद्धा देत नव्हते. पण जाणाऱ्या येणाऱ्या लोकांपैकी काही जणांच्या गोष्ट लक्षात आली आहे की या महिलेबरोबर काहीतरी प्रकार घडलेला आहे, तिच्यासोबत अत्याचार झालेला आहे. हा प्रकार लक्षात येताच त्या लोकांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि घटनास्थळी पोलीस आले. पोलीस आल्यानंतर पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये नेलं. चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर त्या महिलेची चौकशी केली तेव्हा पोलिसांना समजलं की ही महिला मनोरुग्ण आहे, तिला काहीही समजत नाही, तिला काहीही सुधरत नाही, कारण की ती कुठली आहे, कशी आली आहे, काय आली आहे, ती वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरं देत होती, कधी हे सांगत होती, कधी ते सांगत होती. पण मात्र जेव्हा तिची मेडिकल तपासणी केली तेव्हा समजलं की तिच्यासोबत नको ते कृत्य घडलेलं आहे. मग त्या महिलेची संपूर्ण माहिती पोलिसांनी काढली आणि त्या माहितीच्या आधारे ती या परिसरामध्ये राहणारी असल्याचं समजलं. मग तिच्यासोबत जे काही घडलं त्यापैकी काही तिनं तोडकं मोडकं असं तसं कुठं कुठं गेलती, काय काय गेलती असं तिनं सांगितलं. मग त्याच आधारावर पोलिसांनी संपूर्ण तपासचक्र फिरवले आणि ज्या ज्या परिसरामध्ये ती गेली होती त्या त्या परिसरामधले CCTV कॅमेरे तपासले. मग CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या महिलेला घेऊन जाणारा जो तरुण होता आणि त्याच्यासोबत असणारे जे 4 मित्र होते या सगळ्यांचा पोलिसांनी शोध घेतला आणि शोध घेत पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, लोक तुमचा फायदा करतो, तुम्हाला मदत करतो म्हणून कशा पद्धतीनं गैरफायदा घेत आहेत, फसवणूक करत आहेत आणि त्या मनोरुग्ण महिलेचा कशा पद्धतीनं यांनी गैरफायदा घेतला आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. त्यामुळं असे मानसिक जे रोगी आहेत, जे असे मानसिकतेचे लोक आहेत, यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी अनेकांनी मागणी केली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.